श्री स्वामी समर्थ. तर आज आपण शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण एका तव्यामध्ये शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचे साल निघायला लागले की आपण शेंगदाणे काढून घेऊ. शेंगदाण्याची चटणी वेगवेगळ्या प्रकारात बनवली जाते. इथं आपण हिरवी मिरची घालून शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल मिरचीची सुद्धा शेंगदाण्याची चटणी बनवू शकता. शेंगदाणे आपल्याला कडक होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे कडक झाले तर चटणी छान खुसखुशीत लागेल. आता आपले शेंगदाणे भाजून झाले आहेत तर आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ. शेंगदाणे भाजून झाले की त्याच तव्यामध्ये आपण 7 ते 8 हिरव्या मिरच्या भाजून घेऊ. त्या हिरव्या मिरच्या धुवून सुक्या कपड्यात पुसून मग भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुम्हाला आवडत असल्यास शेंगदाण्याच्या चटणीमध्ये जिरेसुद्धा टाकू शकता. तुम्हाला जर शेंगदाण्याची चटणी जास्त तिखट नको असल्यास त्यामध्ये तुम्ही हलकीशी कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. कोथिंबीरीमुळे तिखटपणा थोडा कमी होतो आणि चवही छान येते. आता आपल्या मिरच्या भाजून झाल्या आहेत तर आपण त्या एका प्लेटमध्ये काढून घेऊ. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण लसूण, हिरवी मिरची आणि थोडंसं मीठ टाकून बारीक भरड करून घेऊ. शेंगदाणे आपल्याला लगेचच टाकायचे नाही, आधी लसूण हिरवी मिरचीचीच बारीक भरड करून घ्यायची आहे. शेंगदाणे जर लगेच टाकले तर ते जास्त बारीक होतील आणि हिरवी मिरची बारीक होणार नाही. त्यामुळं आधी लसूण आणि हिरवी मिरचीचीच बारीक भरड करून घ्यायची आणि नंतर शेंगदाणे टाकून त्याचं वाटण करून घ्यायचं. आता पुन्हा एकदा एका तव्यामध्ये तेल टाकून आपण शेंगदाण्याची चटणी खरपूस रंगावरती भाजून घेऊ. शेंगदाण्याची चटणी आपल्याला बारीक गॅसवरती 5 ते 10 मिनिट खरपूस रंगावरती भाजून घ्यायची आहे. चटणीचा रंग बदलला की आपल्याला ती लगेचच काढून घ्यायची आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा. Thanks for watching.